हाय हॅलो, मी दीपाली. माझ्या या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून खूप खूप स्वागत. चला तर मग आजची आपली रेसिपी आहे मस्तपैकी कडक असा खवा चहा. खवा चहा अगदी अप्रतिम लागतो. तुम्ही घरी बनवा किंवा विकत घेऊन पिला तरीही चालेल. खूप छान आणि खूप टेस्टी असा असतो खवा चहा. आता म्हटलं तर बाहेर मस्तपैकी छान असा पाऊस पडत आहे, गारवा आहे. आता जर आपल्याला चहा आणि मस्तपैकी अशी कांदा भजी जर मिळाली ना, अतिशय उत्तम. पण आपल्याला आज काय भजी बनवायला वेळ मिळाला नाही, त्यामुळे आपल्याला आता चहावरच चालवलं पाहिजे. चला तर मग तुम्हाला या चहाची रेसिपी अगदी सोपी आहे, काहीही अवघड नाही. मी जो खवा बनवला आहे तो अगदी आमच्या घरच्या दुधाचा आहे. मी काही विकतचा हा खवा वापरत नाही. शक्यतो मला जर चहा कधी घ्यायचे हौस झाली तर मी घरीच खवा बनवते आणि चहा बनवते. फक्त अगदी कमी गोड, कमी साखरेचा, जास्त पावडर टाकलेला आणि फक्त दुधाचा, पाणी न वापरता हा उकळून घेतलेला चहा, कडकडीत असा चहा आपल्या कपात ओतून घ्यायचा आणि त्यात मस्तपैकी असा सुंदरसा खवा टाकायचा, चमच्यानं हलवायचं आणि मस्तपैकी पिऊन टाकायचा. असा हा चहा खूप छान आणि खूप सुंदर लागतो. माझ्या मुलाला आणि मला तर खूप आवडला. तुम्ही या चहाची रेसिपी नक्की घरी करून पहा किंवा आपल्या कराडमध्ये तर खवा चहा मिळतोच, तोही कधीही तुम्ही पिऊ शकता. बाहेर किती छान वातावरण आहे बघा, आमच्या अंगणातलंच हे वातावरण आहे. खूप छान पावसामुळे पाणी साठलं आहे, म्हणून म्हटलं आता चहाची रेसिपी आपण ट्राय करूया. तुम्ही एकदा ट्राय करून नक्की बघा. दीपालीज किचनचा खवा चहा. Okay, bye.